बऱ्याचदा वॅक्सिंग करताना जर स्किन जोरात खेचली गेली किंवा शेविंग जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने केलं तर इनग्रोन हेअरचा त्रास होतो. येस, आता Ingrown Hair म्हणजे नेमकं काय, तर काय होतं ना, जेव्हा केस उगवायला लागतात तेव्हा युजली केस कसे उगवतात तर ते असे सरळ दिशेने उगवतात, बरोबर, आणि ते असे उभे राहतात, राईट, स्किनवरती. पण जेव्हा हा इनग्रोन हेअरचा त्रास होतो ना तेव्हा काय होतं, तो केस असा उगवायला लागतो, तो अर्धवट उगवतो आणि मग यूटर्न मारून तो पुन्हा स्किनमध्ये जातो, कारण की व्यवस्थित शेविंग आधी झालेलं नसतं किंवा नीट वॅक्सिंग झालेलं नसतं, ज्यामुळे हा इनग्रोन हेअरचा त्रास व्हायला लागतो. आता तो केस जेव्हा यूटर्न मारून पुन्हा स्किनमध्ये जातो तेव्हा काय होतं, तिथली स्किन इरिटेट होते, ज्यामुळे स्किनवरती पुरळ येणं, तिथे खाज येणं, स्किन लाल होणं असा त्रास व्हायला लागतो आणि इनग्रोन हेअरचा त्रास खरं तर प्रचंड होतं. त्याचसोबत काय होतं ना, जर हे Ingrown Hair जास्त प्रमाणात असतील ना तर strawberry legs हा त्रास व्हायला लागतो. आता strawberry legs म्हणजे काय, तर स्किनवरती ना स्ट्रॉबेरी कशी असते, रेड कलरची असते आणि त्यावरती असे ब्लॅक कलरचे असे दाणे दाणे दिसतात, बरोबर. तसंच सेम आपल्या पायांच्या किंवा हातांच्या स्किनसोबत होतं. काय होतं ना की तो जो यूटर्न मारलेला केस असतो ना त्याचं टोक वरती दिसतं आणि संपूर्ण पायावरती जर तो त्रास झालेला असेल तर संपूर्ण पायावरती असे काळ्या रंगाचे दाणे दाणे झालेले दिसतात, अगदी स्ट्रॉबेरी जशी दिसते तशीच, ज्याला strawberry legs असं म्हणतात. त्यामुळे दिसताना तर हे चांगलं दिसतच नाही, यामुळे एकतर स्किन डल दिसते ते वेगळं, त्याचसोबत स्किनवरती सतत खाज येते, स्किन ड्राय पडते आणि स्किनवरती बऱ्याचदा पुरळसुद्धा येतात, ज्याला Ingrown Hair असं म्हणतो. मग आता यावरती नेमका उपाय काय किंवा Ingrown Hair होऊ नये म्हणून नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, स्किनला रेग्युलर बेसिसवरती एक्सफोलिएट करा. येस, जेव्हा आपण वेळोवेळी स्किनवरची मृतत्वचा काढतो ना तेव्हा वॅक्सिंग किंवा शेविंग करताना तो इनग्रोन हेअरचा त्रास होत नाही, कारण आपली जी डेड स्किन सेल असतात, जी मृत त्वचा असते ती निघालेली असते, ज्यामुळे जेव्हा तुम्ही वॅक्सिंग किंवा शेविंग करता तेव्हा तुमची जी त्वचा आहे त्याच्यातले जे पोर्स आहेत किंवा जे छिद्र आहेत ते ब्लॉक होत नाहीत आणि मग इनग्रोन हेअरचा वगैरे त्रास तुम्हाला होत नाही. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही स्किनला एक्सफोलिएट करा. स्किनला एक्सफोलिएट करण्यासाठी एकतर तुम्ही स्क्रब वापरू शकता, फिजिकल स्क्रब वापरू शकता, जसं की तुम्ही कॉफी स्क्रब वापरू शकता. घरच्या घरी कॉफी स्क्रब कसं बनवायचं यावरती बरेचसे व्हिडिओज तुम्हाला इंटरनेटवरती मिळतील किंवा तुम्हालाही माहिती झालंच असेल आत्तापर्यंत की कॉफी स्क्रब नेमकं कसं बनवायचं. सो तुम्ही कॉफी स्क्रब वापरू शकता किंवा मग बाहेर बाजारात एखादं जे स्क्रब मिळतं ना ते तुम्ही वापरू शकता किंवा केमिकल एक्सफोलिएंट्ससुद्धा मिळतात, जसं की ग्लायकॉलिक ॲसिडचा तुम्ही नियमितपणे स्किनवरती किंवा हातांवरती, पायांवरती जिथे तुम्ही वॅक्सिंग करताय तिथे वापर करू शकता. याने काय होईल, रेग्युलर बेसिसवरती तुमची जी मृत त्वचा आहे ती निघत जाईल आणि यामुळे जेव्हा तुम्ही वॅक्सिंग किंवा शेविंग कराल तेव्हा त्याचा त्रास तुम्हाला होणार नाहीत. ऑल्सो जर तुम्ही केमिकल एक्सफोलिएंट म्हणजे समजा ग्लायकॉलिक ॲसिड वापरताय तर ते शेविंग करण्याच्या लगेच आधी वापरू नका, म्हणजे तुम्ही रेग्युलर बेसिसवरती ते वापरत जा. पण ज्या दिवशी तुम्ही शेविंग करणार आहात किंवा वॅक्सिंग करणार आहात त्याच्या एक दिवस आधी ग्लायकॉलिक ॲसिड वापरणं बंद करा आणि शेविंग केल्यानंतर किंवा वॅक्सिंग केल्यानंतर पुढचे 2 दिवससुद्धा तुम्ही कोणतंही केमिकल एक्सफोलिएंट स्किनवरती वापरू नका. स्किनला रिलॅक्स होऊ द्या. 2 ते 3 दिवसानंतर पुन्हा तुम्ही केमिकल एक्सफोलिएशन करायला सुरुवात करू शकता. मात्र तुम्ही जर फिजिकल स्क्रब करताय, म्हणजे जसं की बाजारातून एखादा स्क्रब आणताय किंवा कॉफी स्क्रब वापरताय घरगुती, तर त्यासाठी वॅक्सिंग करण्याच्या किंवा शेविंग करण्याच्या अगोदर तुम्ही ते स्क्रब करू शकता आणि मग तुमची वॅक्सिंगची किंवा शेविंगची प्रोसेस करू शकता. उलट त्याने प्रोसेस खूप जास्त स्मूथ होऊन जाईल, कारण तुमची मृतत्वचा निघाल्यामुळे ते जे वॅक्सिंग आहे ते अगदी इझिली होईल किंवा शेविंग जे आहे ते अगदी इझिली होईल. फक्त वॅक्सिंग किंवा शेविंग केल्यानंतर तुम्ही फक्त स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. कोणत्याही प्रकारचा पॅक किंवा कोणत्याही प्रकारचं स्क्रब, फिजिकल असू दे केमिकल असू दे, ते स्किनवरती करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही वॅक्सिंग करताय ना तेव्हा तुमचे केस ज्या दिशेला उगतात त्याच दिशेला तुम्ही वॅक्सिंग करा, त्याच्या विरुद्ध दिशेने तुम्ही वॅक्सिंग करू नका. बऱ्याचदा काय होतं, आपण ज्या दिशेने आपले केस उगवलेत ना त्याच्या विरुद्ध दिशेला वॅक्सिंग करतो, ज्यामुळे आपली स्किन इरिटेट होते आणि आपल्याला त्रास होतो. त्यामुळे ज्या दिशेला केस उगवले आहेत त्याच दिशेला तुम्हाला वॅक्सिंग करायचं आहे. सोबतच तुमचा जो रेझर आहे तो तुम्हाला वारंवार बदलायचा आहे. म्हणजेच एखादा जो रेझर असतो ना तो आपण जास्तीत जास्त 3 वेळेला वापरू शकतो, त्यापेक्षा जास्त यूज करणं रेझरचा टाळा. त्यामुळे तुमचा रेझर तुम्ही 2दा किंवा मॅक्झिमम 3दा वापरा. किंवा जेव्हा तुम्ही रेझर विकत घ्याल ना तेव्हा त्याला किती वेळा यूज करावं याचे इन्स्ट्रक्शन्स त्या रेझरमध्ये दिलेले असतात, मेन्शन केलेले असतात. सो जे इन्स्ट्रक्शन मेन्शन केलेत ना त्याचनुसार त्या रेझरचा वापर करा. त्यांनी जर 3दा लिहिलं असेल तर 3दाच वापरा, नंतर ते रेझर फेकून द्या आणि नवीन रेझर घ्या. किंवा जर त्या रेझरवरती लिहिलं असेल की तुम्ही याला एकदाच वापरू शकता तर एकदाच वापरा. कारण काय आहे ना, आपण महिना 2 महिना सेम रेझर वापरतो, ज्यामुळे एका पॉईंट नंतर तो काम करणं बंद करतो आणि ज्यामुळे स्किन इरिटेट होते. त्यामुळे रेझर नेहमी नवीन आणलेला असतो तो 2 ते 3 वेळा मॅक्झिमम वापरा, त्याच्यावरती वापरू नका. पॉईंट नंबर 3 आहे, शेविंग किंवा वॅक्सिंग केल्यावरती स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. येस, शेविंग आणि वॅक्सिंग केल्यावर काय होतं ना, आपली स्किन इरिटेट होते. त्यामुळे ती त्या इरिटेट झालेल्या स्किनला व्यवस्थित हायड्रेशन प्रोव्हाइड करणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर मग स्किन इरिटेट होऊन मग तो पुढचा त्रास आहे तो व्हायला लागतो. त्यामुळे तुम्ही शेविंग किंवा वॅक्सिंग केलं की छान मॉइश्चरायझर स्किनला लावत जा. एकतर जर तुम्ही ॲलोवेरा जेल वापरलं तर बेस्ट आहे, कारण त्याने काय होईल, इन्स्टंटली तुमची स्किन हील होण्यामध्ये मदत होईल. त्याचसोबत बऱ्याचदा वॅक्सिंग केल्यावरती ना फोड येतात स्किनवरती किंवा स्किन लाल होते, तो जो त्रास आहे तो तुम्हाला होणार नाही जर का तुम्ही ॲलोवेरा जेल वापरताय किंवा एखादं माइल्ड मॉइश्चरायझर वापरा. फक्त काही काही मॉइश्चरायझरमध्ये ना खूप जास्त सुवास असतो, म्हणजे फ्रेग्रन्स असतो, तर असे मॉइश्चरायझर वापरणं टाळा, कारण की फ्रेग्रन्समुळे, सुगंधामुळे स्किन इरिटेट होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे फ्रेग्रन्स फ्री एकतर मॉइश्चरायझर तुम्ही वापरा. अगदी स्ट्रॉंग केमिकल एक्सफोलियंट्स असलेले मॉइश्चरायझर वापरू नका, एखादं माइल्ड मॉइश्चरायझर वापरा आणि ॲलोवेरा जेल हा पर्याय तर अगदी उत्तम आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा असा की वॅक्सिंग केल्यावरती किंवा शेविंग केल्यावरती तुम्ही कोणत्या प्रकारचे कपडे वापरताय हे सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, आपण वॅक्स किंवा शेविंग केल्यावर पटकन कुठेतरी बाहेर जातो आणि आपण निघताना एकदम टाईट जीन्स किंवा टाईट कपडे घालतो आणि याचा परिणाम आपल्या स्किनला होतो. कारण ऑब्व्हियसली तुम्ही जर अगदी टाईट जीन्स किंवा टाईट कपडे घालताय तर ती स्किन त्या कापडाला घासली जाते, बरोबर? ते कापड त्या स्किनला घासलं जातं, ज्यामुळे स्किन इरिटेट होते आणि स्किनला त्रास होतो. त्यामुळे शेविंग किंवा वॅक्सिंग नंतर शक्यतो लूज कपडे घाला आणि शक्यतो कॉटनचे कपडे घाला, जेणेकरून तुमची स्किन इरिटेट होणार नाही आणि पुढे तो जो त्रास आहे तो सुद्धा स्किनला होणार नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेविंग वारंवार करू नका. काही लोकांना खूप सवय असते, अगदी एव्हरी ऑल्टरनेट डे ते शेविंग करतात किंवा वॅक्सिंगसुद्धा थोडे जरी केस आले की लगेच वॅक्सिंग करतात, पण यामुळे सुद्धा स्किन इरिटेट होऊ शकते आणि स्किनला त्रास होऊ शकतो. त्यामुळे ॲटलिस्ट एक आठवड्याचा मध्ये गॅप राहू द्या शेविंगच्या आणि वॅक्सिंगच्या मध्ये सुद्धा 15 ते 20 दिवसांचा मिनिमम गॅप राहू द्या, जेणेकरून तुमच्या स्किनला हील व्हायला वेळ मिळेल आणि तो जो त्रास आहे तो होणार नाही. अशा पद्धतीने इनग्रोन हेअरचा त्रास टाळण्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.